राजकीय वळणावर एक स्थिती येऊन पोहोचलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या मराठ्यांचे मोठमोठे मोर्चे निघतात आणि त्याच मोर्चांची दखल आता सरकारनं घेण्याचं ठरवल्याचं पाहायला मिळतंय, कारण मुख्यमंत्र्यांनी आज बैठक बोलावलेली आहे वर्षा बंगल्यावर. गेल्या एक महिन्याभरापासून राज्यभरात निघणाऱ्या मराठा समाजाच्या विराट मोर्चांबद्दल आज मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी खलबतं होणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी भाजपमधील वरिष्ठ मराठा नेत्यांना चर्चेसाठी बोलावलंय. आगामी जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपने सावधपणे पावलं टाकायला सुरुवात केली आहे. नगर जिल्ह्यातील कोपर्डीमध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली. त्यानंतर अस्वस्थ झालेला मराठा समाज ॲट्रॉसिटी कायद्यामध्ये बदल करा, मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण द्या अशा प्रमुख मागण्या करत रस्त्यावर उतरलाय. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येच्या 32% समाज हा मराठा आहे, त्यामुळे या संतापाचे राजकीय परिणाम सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना देखील सहन करावे लागणार अशी चिन्ह सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत.
मोर्चेकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भात मुख्यमंत्री महोदय आणि राज्य सरकार हे त्यांच्या मागण्याच्या संदर्भामध्ये सहमत आहेत, त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. पुढच्या काळामध्ये अजूनही काही लोकप्रतिनिधीशी आणि इतर लोकांशी चर्चा करून या मोर्चेकऱ्यांच्या मागण्याच्या संदर्भात राज्य सरकार विचार करेल. सर्व मागण्यांचा जो विचार आहे त्याच्यावर आत्ता चर्चा झाली. त्यांनी ज्या मागण्या मागितल्या त्याच्यावर शासन गंभीर आहे आणि लवकरच त्याच्यावर पुन्हा एकदा बैठक बोलावणार आहे.